गडकरींच्या कुटुंबाच्या दोन कंपन्या आहेत, cianagro जी 1985मध्ये सुरू झाली आणि मानस ॲग्रो जी 2012मध्ये सुरू झाली. गडकरींच्या या दोन्ही कंपन्या मोदी सरकारच्या आधी स्थापन झालेल्या आहेत. त्यामुळे पहिल्या दृष्टिक्षेपात गडकरींवर होणारे आरोप थोडे कमकुवत वाटतात. पण काँग्रेस जे आरोप करत आहे त्यामध्ये एक मुद्दा नाकारता येत नाही. गेल्या काही वर्षात या कंपन्यांचा प्रॉफिट वाढला आहे आणि शेअर बाजारातल्या शेअर्सची किंमतही वाढली आहे. आता प्रश्न असा पडतो, गडकरी हे Ethenol मिश्रण धोरणाचे प्रमुख चेहरा असल्यामुळे त्यांच्या इमेजचा अप्रत्यक्ष फायदा त्यांच्या कुटुंबाला होतोय का? या मुद्द्यावर तुमचं मत काय? कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गडकरी साहेबांनी Ethenol ब्लेंडिंगसाठी आक्रमक लॉबिंग केलं आणि त्याचा थेट फायदा त्यांच्या स्वतःच्या मुलांच्या कंपन्यांना झालेला दिसतोय. त्यांच्या मुलांच्या कंपन्यांचा महसुलही वाढलेला आहे आणि त्याचबरोबर एका कंपनीचा शेअर्सही वधारला आहे आणि यामुळेच विरोधक आणि त्याचबरोबर